C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
माजी आमदार rahul bondre यांचे आरोप निकालास खोटे व गैरसमज पसरवणारे तहसीलदार काकडे यांचे C C N न्यूजच्या माध्यमातून स्पष्टीकरण. पांदन रस्त्यांसाठी अनेक मापदंडे असताना Chikhli विधानसभा मतदारसंघातील रस्ते या मापदंडाप्रमाणे न बांधता तीनशे पन्नास रस्त्यांमध्ये छप्पन्न कोटींचा भ्रष्टाचार झाल्याचा सनसनाटी आरोप करून उच्चस्तरीय चौकशीची मागणी जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष माजी आमदार rahul bondre यांनी buldana येथील पत्रकार परिषदेत केली आणि जिल्ह्याचे राजकीय वातावरण तापून गेले. पत्रकार परिषद सुरू असताना चिखलीचे आमदार श्वेता महाले यांचे शेतकरी समर्थकांनी गांधी भवनाबाहेर एकच गर्दी करत rahul bondre यांच्या विरोधात घोषणा दिल्या. केवळ वृत्त प्रसारित करणे हा C C N न्यूजचा कधीच हेतू नसल्याने rahul bondre यांच्या आरोपाबाबत C C N न्यूजने तळाशी जाऊन सत्य जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता rahul bondre यांचे आरोप हे धादांत खोटे व खोडसाळपणाचे असल्याचे तहसीलदारांनी सांगितले. तर C C N news या संदर्भात तहसीलदार संतोष काकडे यांच्याकडे विचारणा केली असता आजपर्यंत झालेल्या या पांदन रस्त्यांचे बिलच निघाले नसल्याने भ्रष्टाचार होईलच कसा असे म्हणत rahul bondre यांच्या आरोपात तथ्य नसल्याचे स्पष्ट होते. सर्व पांदन रस्ते यांची बिल काढण्याची जबाबदारी तहसील कार्यालयाची असताना जर तहसीलदारच बिल निघाले नसल्याचे म्हणत असतील तर मग भ्रष्टाचाराचे आरोप rahul bondre यांनी कशाच्या आधारे केले असा प्रश्न तहसीलदारांनी उपस्थित करून त्यांना कायदेशीर तज्ज्ञांचा सल्ला घेऊन प्रशासनाला बदनाम केल्याबाबत नोटीसही देणार असल्याचे तहसीलदार काकडे यांनी सांगितले.
पांदन रस्ते, शेतरस्ते याच्या संदर्भात छप्पन कोटीचा भ्रष्टाचार झाला असा आरोप सनसनाटी आरोप केलेला आहे. यावर तुमचं काय म्हणणं?
सर्वप्रथम Chikhli तालुक्यातील सर्व जनतेला मी सांगू इच्छितो की मातोश्री पानंद रस्ते या योजनेअंतर्गत या Chikhli तालुक्यात जवळपास तीनशे अठ्ठावीस रस्ते मंजूर झालेले आहेत. त्यापैकी फक्त एकावन्न रस्ते आज रोजी सुरू आहेत. आणि माजी आमदार श्री rahul bondre यांनी जो भ्रष्टाचाराचा किंवा अपहाराचा जो आरोप केलेला आहे तो तद्दन खोटा आरोप आहे. कारण या पानंद रस्ते योजनेअंतर्गत कुशल कामाचा जो खर्च आहे किंवा जे कंत्राटदारांना जी देयके दिली जातात कुशल कामांची, ती अद्यापर्यंत एक रुपयाही दिली दिला गेलेला नाही.
जो काही खर्च झालेला आहे तो अकुशल काम म्हणजे जे मजूर आहेत त्या मजुरांना त्यांची मजुरी त्यांच्या खात्यामध्ये दिलेली आहे. त्यामुळं यात कुठेही भ्रष्टाचार झाला असं म्हणता येणार नाही. माजी आमदार श्री rahul bondre यांनी हा जो प्रशासनावरती जो आरोप केलेला आहे तो अत्यंत चुकीचा आहे. कुठलीही शहानिशा न करता, कुठलीही माहिती न घेता त्यांनी हा आरोप केलेला आहे. त्यांच्या विरुद्ध अवमान नोटीस नक्कीच प्रशासनातर्फे दिली जाईल.
हे आरोप म्हणजे विकास कन्या श्वेता महाले यांना बदनाम करण्याचा प्रयत्न असल्याचे त्यांच्या समर्थकांकडून म्हटले जाते. CCN न्यूजसाठी editor in chief Gopal Tupkar, Buldhana.
हे दोन वर्षात कामं झालेले आहे shwetatai mahale यांच्या माध्यमातून, त्यामुळे या लोकांच्या पोटात दुखू राहिले आहे आणि प्रत्यक्ष हस्तक्षेप करू राहिले, विनाकारण आरोप करू राहिले, आरोप करू राहिले ताईवर.
मतदारसंघामध्ये पांधन रस्त्याचे कामं खूप म्हणजे बंदच पडलेले आहे. ते कदाचित आता सुरू झाले, ताईच्या काळामध्ये ते सुरू झाले. हे सुरू झाल्यामुळे त्यांना त्या रस्त्याचं पाहत नाही.
ताई कोण? ताई कोण?
shwetatai mahale Patil. आणि शेतकरी लोक इथं येण्याचं कारण दहा वर्षामध्ये रस्ता आम्हाला शेतकऱ्यांना दिसला नाही. दहा वर्षामध्ये रस्ता आम्हाला पांधन रस्ता कशाला म्हणता हेच आम्हाला माहित नव्हतं, ते आम्हाला श्वेताताईंनी माहित करून दिलं. आणि शेत शेत रस्त्याबद्दल विषय असल्यामुळं सर्व शेतकरी स्वतःहून इथं हजर झालेले.
लोकसहभागातून बगळ्यांच्या काळामध्ये रस्ते झाले. लोकसभा
पांधन रस्ते, पांधन
शेतकऱ्यांच्या लोकसहभागातून झाले. त्यावेळेस सुद्धा आम्हाला तहसीलदारांना सपोर्ट केला नाही, त्यामुळे ते थांबलेले होते.
एक मिनिट थांबा, झालेत का नाही झालेत?
झालेले ना, पण जी झालेल्याची संख्या त्याच्या ही कितपट जास्ती आहे ना, त्यामुळे शेतकरी नाही, चारशे झाले पण नाही, सध्या तर झाले ना,
चारशे झाले
सध्या चारशे
चारशे झाले लोकसभा, पण ज्या रस्ते शेतकरी येण्याचा उद्देश, शेतकऱ्याला हर्ष होण्याचा उद्देश, जो रस्ता कदापि स्वप्नातही शेतकऱ्यांनी पाहिलेला नाही, जो रस्ता शेतकऱ्यांनी स्वप्नात पाहिलेला नाही तो रस्ता होऊन राहिला.
आता काय भूमिका आहे तुमची सांगा?
आमची भूमिका हीच आहे, ताईच्या काळ्या घरामध्ये जे रस्ते होऊन राहिले याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा
आता इथे येऊन काय करणार आहे?
सध्या आपण
भडगाव येथील रहिवासी Chikhli मतदारसंघातला व्यक्ती आहे त्र्यंबक बापूराव साखरे. आमच्या गावात पन्नास पन्नास वर्षापासून आजही कोणत्या रस्त्याची अडचण होती, आज ते रस्ते सुरळीत चालले. आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न होता, दहा किलोमीटरची पाईपलाईन करून आज पाणी गावाला सुरू झालं.
रस्ता झाला का पांधन
पाना पाना
रस्ते पांधन रस्ते ते पन्नास वर्षापासून रस्ते होते.
मी सरपंच सोनाजी दराखे, राहणार साखरे बुद्रुक येथील रहिवासी असून आमच्या साखरेवर जे जोडल्या गेलेले रस्ते आहेत, पांधन रस्ते, ते पूर्ण ताई ताईने वीस वर्षाच्या अगोदर जे कामं झाली नाही ते काय कामं ताईने या पाच वर्षात पूर्ण केले, त्याबद्दल त्या ताईचं आम्ही हार्दिक अभिनंदन करतो.
माजी आमदार rahul bondre यांनी आमदार shwetatai महालेवर बिनबुडाचे आरोप केले. काल दुपारी जवळपास शेकडो शेतकऱ्यांचे मला फोन आले आणि फेसबुक व्हॉट्सअपच्या माध्यमातून त्यांना असे कळाले की rahul bondre हे पांधन रस्त्याबद्दल भ्रष्टाचार झाल्याचा आरोप त्यांनी केला आहे.
शेतकऱ्यांचे हाल काय असतात पावसाळ्यामध्ये शेतात जाण्यासाठी, शेतात येण्यासाठी जो अतिमहत्त्वाचा विषय म्हणजे रस्ता, त्या रस्त्यावर जाण्यासाठी किती त्रास वेदना लोकांना सहन कराव्या लागतात हे शेतकऱ्याला, शेतकरी शेतकऱ्याच्या पोरालाच माहीत असू शकते. जो माणूस सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेला आहे त्याला शेतकऱ्यांच्या वेदना काय कळणार? शेतकऱ्यांच्या वेदना कळण्यासाठी शेतकऱ्याच्या पोटी जन्माला यावं लागतं. घटनेने आपल्याला बोलण्याचा प्रत्येकाला अधिकार दिला आहे, परंतु खोटं बोलण्याचा अधिकार नक्कीच दिला नाही. काल मी जसे शेतकऱ्यांचे मला फोन आले आणि मी तहसीलदारांना एक अर्ज केला की बा आपल्या तालुक्यामध्ये किती पांदन रस्ते झालेत आणि त्याचे किती काम पूर्ण झाले आणि किती बिलं निघालेत, तर शेतकऱ्यांनी मला तहसीलदारांनी मला लेखी सुरुवात पत्र दिलं की एकही रुपया आपला खर्च झालेला नाही. जर पैसे खर्चच झाले नाही तर भ्रष्टाचार कुठे झाला? आणि जर हे कामं सर्व शासकीय इस्टिमेटप्रमाणे चालत असतात, जर शासनाचे इस्टिमेट माजी आमदार यांना कळत नसेल तर कदाचित त्यांना इस्टिमेटचं शिक्षण घेण्याची गरज आहे असं मला वाटतं. आणि शेतकऱ्यांचे हाल जे चालू आहेत पांदन रस्त्याबद्दल, आज शेकडो लोकांनी सकाळपासून फोन केलेत की भाऊ आमचा रस्ता बंद झाला नाही पाहिजे. राहुल बोंद्रेला आम्ही जाब जाऊन विचारणार की आजपर्यंत आपल्या दहा वर्षामध्ये कुठे एकही रस्ता झालाय का? आणि लोक त्यांनी काल असं सांगितलं की मी लोकसहभागातून रस्ते केलेत, परंतु लोकसहभागापेक्षा जर शासनाच्या वतीने रस्ते होत असतील तर यांच्या पोटात कुठं दुखतंय? जे पांदन रस्ते झालेत त्याबद्दल त्यांनी छप्पन कोटीचा आरोप केलाय, हे साफ चुकीचं आहे, बिनबुडाचे आरोप आहेत, यात कुठेही तथ्य नाही. shwetatai महालेंची कामगिरी, यांनी जे काम केले शेतकऱ्यांसाठी, एक शेतकऱ्यांची मुलगी म्हणून, हे कुठेतरी त्यांना खटकतंय. आणि शेतकऱ्यांची वाढती लोकप्रियता, ताईबद्दलची आपुलकी, आपलेपणा हा त्यांच्या मनामध्ये मळमळ करून येतोय, हे या याच्यातून दिसून येत आहे. कारण शेतकऱ्यांचा सगळ्यात संवेदनशील हा विषय असतो आणि त्या विषयावर जर हा माणूस बोलतोय तर हा नक्कीच शेतकऱ्यांच्या विरोधी धोरणाचा आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.